हॅलो, मी रोहिणी आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय खास महत्त्वाचा आणि सांगितल्याप्रमाणे अगदी आवडीचा. कोणता माहिती आहे? संकल्प कसा करायचा. सगळं सांगणार, हळूहळू सांगणार आणि एक एक पॉईंट आपण छान प्रकारे समजून घेतला का बघा, येणारी जानेवारी महिना ते पुढचा डिसेंबर महिना पूर्ण तुमचा संकल्प कंप्लीट होणार. तो पूर्णत्वास नेण्यासाठी आपण आपली थोडीशी खबरदारी घ्यायची, आपण काळजी करायची. ठीक आहे, चला तर मग करूया. बघा, प्रत्येक वर्ष बदलतं. एकतीस डिसेंबर संपला का एक जानेवारी नवीन वर्षाचा सुरू होतो. बदलत काय नाही तर आपण आपण नाही बदलत. खूप जोशमध्ये आपण एक तारखेला मी हे करणार ते करणार सगळं जोशमध्ये, पण जोश नंतर होश जातो. काय होतं, आपण संकल्प करतो, मनाशी सुद्धा आपलं असतं की नाही हे मी करणार करणार करणार, पण एक दिवस दोन दिवस एक महिनाभर करतो, मग ते हळूहळू हळूहळू जे असतं ना आपली जे उत्साह तो ओसरत जातो. का? सगळं बघूया आपण. पहिली गोष्ट तर संकल्प सुरू कधी करायचा? कधीही संकल्प करण्यासाठी कोणताही दिवस नाही. एक जानेवारी किंवा वाढदिवस काही नाही. आपला संकल्पाला कोणत्याही दिवसाची गरज नाही आहे, तर आपल्या मनस्थितीची गरज आहे. कोणत्याही डेटला तुम्ही संकल्प सुरू करू शकता. खरं तर डेटची आवश्यकताच नाही, मुहूर्त नकोच आपल्याला, फक्त आपलं माइंडसेट व्यवस्थित असायला पाहिजे. तर मग संकल्प हा समजा आपण मला एक जानेवारीपासून ह्या या गोष्टी करायच्या आहेत, याची सुरुवात आपण जर त्या महिन्याच्या एक किंवा दोन महिने आधी केली. खरं तर आता मी हा यूट्यूब चॅनल सुरू सुरू केल्यानंतर माझा हा आता नवीनच व्हिडिओ असेल समजा. खरं तर नोव्हेंबर महिन्यापासनं एक तारखेपासनं सुरू करायला हवं होतं आपण, पण उशीर झाला म्हणून सोडून द्यायचं असं मुळीच नाही. उद्याचा दिवस आहे आपल्याला, उद्यापासून आपण हा संकल्प सुरू करू शकतो. काय करायचं, संकल्प एक महिना दीड महिना आधी सुरू केलं तर आपल्याला त्या गोष्टीची सवय होते आणि मग ती सवय आपली पुढे पुढे तशीच राहते. ठीक आहे, तर मग काय करायचं म्हटलं तुम्हाला की एक एक दीड महिना आधी आपण सुरू करतोय. आता हा एक डिसेंबरपासून समजा आपला सुरू झाला संकल्प, आपल्याला ती सवय लागते. संकल्प आपण जो करतोय ना त्याची आपल्याला प्रॅक्टिस होते. आपण जे काही करतो, समजा मी म्हटलंय की मी रोज सकाळी लवकर उठते, तर आजपासून मी लवकर उठणार आहे.
तर मग ती मला एक जानेवारीपर्यंत ती मला सवय झालेली असेल आणि अर्थातच मग पुढे तुम्हाला हे कंटिन्यू ठेवण्यामध्ये फार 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 उपयोग होतो ह्या गोष्टीचा. त्यामुळे आपण संकल्प कधीही सुरू करू शकतो. उद्यापासूनही तुम्ही तो संकल्प सुरू करू शकता. त्यानंतर मग तुम्ही म्हणाल की बाबा संकल्प करायचा पण काय करायचं? काय करायचं माहितीये का? आपण मागच्या काही महिन्यांमध्ये काय केलं, काय चांगल्या गोष्टी केल्या, काय नवीन शिकलो, बरं आपल्याला काय उपलब्ध झालंय किंवा मग आपल्याला अजून काय साध्य करायचंय, हे चार पॉइंट्स पॉइंट्स तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आणा. जर्नल करा, वहीवरती लिहा, बाबा यातलं मला महत्त्वाचं काय आहे. कोणाला वाटत असेल की लवकर उठावं, कोणाला वाटत असेल हा कोर्स कंप्लीट करावा, कोणाला वाटत असेल व्यायाम करावा, कोणाला वाटत असेल आहारामध्ये पद्धत आहार पद्धती बदलावी. या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करा आणि त्या तुमच्या आता ह्या एक दोन दिवसातच तुम्ही ह्या अंमलात आणा. बघा, बदल आपण केल्यानेच होणार आहे, त्यामुळे बदल आपल्याला करायचा आहे. आता ह्या गोष्टी अंमलात आणायच्या ह्या दोन दिवसात आणि सुरू करायचा संकल्प. बघायचं काय काय आपल्याला कोणती गोष्ट महत्त्वाची आहे, आपल्याला काय करायचं आहे ते, आणि सुरू करायचा. चला तर मग मग आता संकल्प आपला ठरला, हा संकल्प करायचा आहे, तो सुरू करायचा. बरं, छोटी छोटी पावलं उचलायची. कसं असतं, मोठे जे बदल होतात ना ते सहजासहजी पटकन होत नाही. आपण हळूहळू एक पाऊल पुढे टाकलं म्हणजे पहिली पहिली केली, दुसरी केली, तिसरी केली, अशी इयत्ता आपण करत जाणार तेव्हा आपण दहावीत पोचणार. तसंच छोटी छोटी पावलं टाकली हळूहळू आणि मग आपल्याला तो शेवटी बदल दिसणारच आहे. पण एक मात्र नक्की की यामध्ये सातत्य असलं पाहिजे. समजा एखाद दिवशी तुम्ही चुकलात, विसरलात किंवा आठवलंच नाही, मग दुसऱ्या दिवशी आळस न करता काय करायचं, पुन्हा कामाला लागायचं. पुन्हा तो दिवस गेलेला दिवस गेला, विसरून जायचं ते. दुसऱ्या दिवशी आपला जो ठरलाय वेळ, जी काय तुम्ही जे ठरवलंय ते ते तुम्ही पुन्हा सुरू करायचं, पण सातत्य ठेवायचं. तुम्ही जर सातत्य ठेवलं तरच आपण तो काय डोंगर पहाड काय तुम्ही म्हणाल तो तो माउंटन एव्हरेस्ट तो आपण चढणार आहोत आणि त्याचा बदल आपल्याला काही महिन्यांनी दिसणारच आहे. फक्त प्रामाणिकपणे हळूहळू करा, छोटी छोटी पावलं उचला आणि सातत्य ठेवा. ओके, तुम्हाला ना एक गोल्डन टिप किंवा बोनस टिप सांगते. खरंच जर तुम्हाला तुमचा संकल्प पक्का करायचा असेल प्रामाणिकपणे काय करायचं, आपण त्या संकल्पांना आपल्या सवयीमध्ये बदलायचं. कसं माहिती आहे का, समजा आता मला मेडिटेशन करायचं आहे आणि मी तो संकल्प केला आहे की एक तारखेपासून मला मेडिटेशन करायचं आहे सकाळचं, तर मी आता उद्यापासून तो सुरू करणार संकल्प. मग मी सवयीमध्ये कसं बदलणार माहिती आहे का, मी रोज सकाळचा चहा घेताना ना पाच ते दहा मिनटं मेडिटेशन करणार आणि ही सवय मी सुरू ठेवणार. यामुळे काय होईल, आता रोज मला सकाळच्या चहासोबत मेडिटेशनची सवय लागेल. त्यामुळे तुम्ही पण ह्या अशा ट्रिक आठवा, बघा आणि सुरू करा. संकल्पांना सवयीमध्ये बदला. ठीक आहे. अजून एक सोपं सांगते तुम्हाला, काय करायचं माहिती आहे का, बूस्ट कसं माहिती आहे का, आपण आहे ना हे जे संकल्प सुरू केलाय ना तो आपण नोट डाऊन करून ठेवणार. एकतर तुम्ही त्या जर्नलिंग करत असाल तर तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करणार, किंवा मग मोबाईल ॲप आहे, मोबाईल ॲपवरती आपण नोट डाऊन करू शकतो, किंवा सगळ्यात सोपं घरातल्या कॅलेंडरवरती प्रत्येक तारखेला नोट डाऊन करून ठेवू शकतो. याने काय होतं माहिती आहे का, तुम्ही ते दिवस जेव्हा बघता ना, बापरे मी आज इतकं केलं, आज एवढे दिवस झाले, हे स्वतःलाच दिलेली शाबासकी असते. आणि जे तुम्ही नोंद करून ठेवता ना, म्हणजे तुम्हाला त्याने एक एनर्जी येणार, हुरूप येणार, अजून करायचं, उद्या करायचंय, बघ मी एवढे एक महिना केलं, माझा एक महिना कंप्लीट झाला, दोन महिने कंप्लीट झाले. हे असं करून तुम्ही स्वतःच स्वतःला काय एनर्जी द्याल, एक प्रकारचं बूस्ट द्याल आणि तुम्ही ते कंटिन्यू ठेवाल. तर मग आता काय करायचं, तुम्ही ते नोट डाऊन करून ठेवा, तुमच्या डोळ्यासमोर ठेवा हवं तर, आणि सुरू करा, सुरू ठेवा. ठीक आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर संकल्प करायचा असेल तर त्यासाठी योग्य वेळ, योग्य पद्धत मी आता सांगितलेली आहे. तरीसुद्धा तुम्हाला जर अजून कोणते कोणते संकल्प करू शकतो याच्यामध्ये एक्सेस म्हणजे एक्स्ट्रा माहिती, कोणत्या प्रकारचे संकल्प असू शकतील हे जर हवं असेल तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं कमेंटसुद्धा सांगा. मी तुमच्या एखादा संकल्प मला तुम्ही सांगितलात तर नक्की आवडेल. कमेंट बॉक्समध्ये तुमचा असा कुठला तुम्ही ठरवला असेल संकल्प तो नक्की सांगा मला. ठीक आहे.